नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. तूमच्या घराला स्मशान बनवत आहेत या तीन वस्तू, ताबडतोब आजच्या आजच घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्या घरामध्ये अकाली मृत्यू येऊ शकतो, आजारपण येऊ शकतो, गरिबी कायम सुरू राहील. तर मित्रांनो, या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तू ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकट आणि अपयश पाठीशी लागेल. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. तुमचे नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये फिरतील आणि तुम्हाला मात्र गरीबच राहावं लागेल. मोठ्या बंगल्यात राहतील, तुमचं आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. या तीन वस्तू वास्तुशास्त्रानुसार अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवण्यात आलेला आहे की तुम्ही नकली बाबांचा, भू भोंदू बाबांच्या ज्योतिषाच्या मागे लागून पैसे कधीही वाया घालू नका, कारण चूक तुमच्या नशिबाची नाही, तर चूक तुमच्या कर्माची नाही, चूक फक्त एवढी आहे की तुमच्या नकळत घरात या घातक वस्तू आल्या आणि तुम्हाला सगळं काही बिघडलं. या तीन वस्तूमुळे घरातली सकारात्मक ऊर्जा निघून गेली आहे आणि आपली इच्छा, आपली सगळी सच्चाई आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की ही माहिती मला अधिक आधी मिळाली असती तर कदाचित अनेक संकटं टळली असती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण अजूनही वेळ गेलेली नाही. ही माहिती ऐकून तुम्ही मोठ्या संकटापासून स्वतःला वाचवू शकता. स्वामी आज काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या डोळ्यापुढील पडदा हटवतील. अनेकदा आपल्या घरी कार्यक्रम, लग्न, वाढदिवस प्रसंगी गिफ्ट देतात. कधी कधी शत्रू त्या निमित्ताने आपल्याला भेटवस्तू सुद्धा देत असतात. पण तुम्हाला हे माहिती आहे का, ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात आणि ज्या आपण ज्यांना आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्ट आपल्याला विनाशाचे कारण ठेव ठरते. कारण त्या वस्तूमध्ये तुमचं घर आर्थिक स्थिती दृष्ट्या दुर्बल होत जातं, सुखशांती नष्ट होते आणि संकटही वाढत जातात. तेव्हा तुमच्या घरी येतात आणि तुम्ही त्यांचे गिफ्ट स्वीकारता तेव्हा तो मनातल्या मनात खूप खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्यांच्या नकारात्मक उद्देशात तुम्ही अडकणार आहात. तर अशा तीन गोष्टी स्वामी आज उघड करणार आहे ज्या तुमच्या घरात आहेत आणि तुमच्या ग गरिबीचे हेच मूळ कारण आहे की त्या लगेच घराच्या बाहेर काढल्या जात नाही, तर आयुष्यात केवळ वाईट घटना घडत राहतील. कधी कधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून काढणं आपल्याला जम मन खूप म्हणजे अवघड होतं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या भाग्य बदलू शकता, गरिबी दूर करू शकता. फक्त या मोहमायेपासून तुम्ही दूर राहा आणि त्या वस्तूंना घराबाहेर करा. आज जे सांगणार आहे ते ते त्याने तुम्हाला नक्की धक्का बसेल, पण याच गोष्टीमुळे तुम्हाला भविष्यातील बरबादीपासून तुम्ही वाचू शकता. जर तुम्ही खऱ्या अर्थाने स्वामींचे भक्त असाल आणि इच्छित असाल की स्वामी तुमच्या घरात सुखशांती ठेवो, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
आणि हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी अशी विनंती आहे की चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो भक्तांनो, जय जय स्वामी समर्थ म्हणा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण ज्या मित कारण ज्या भक्ताला व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल त्या भक्तांवर स्वामींचा आशीर्वाद कायम असेल. तुमच्या घरात काटेरी झाड किंवा वनस्पती असेल. पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाड किंवा वनस्पती. घराच्या सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फुलं किंवा झाडं वापरतात. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही कॅ कॅक्टस वापरत असेल, गुलाबासारखी काटेरी झाडे घरात ठेवली असतील तर ती वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली जातात. ही झाडं फक्त नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर करू लागतात. कधी कधी आपला एखादा मित्र किंवा आपले एखादे नातेवाईक किंवा आपली एखादी मैत्रीण आपल्याला काटेरी झाडं भेट देऊन जातो. पण ते आपल्याला समजत नाही. पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. काटेरी झाड तुमच्या घराचं स्मशान बनवू शकतं. हळूहळू सगळं घर पूर्ण नष्ट होतं. सर्व प्रकारचे काटेरी झाडे तत्काळ घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्यावरचं मोठं संकट तुमच्यावर मोठं संकट येऊ शकतं. दुसऱ्यांच्या वस्तू जसे की छत्री, चप्पल. आता एक मोठं रहस्य सांगणार आहेत जे तुम्हाला कोणी सांगणार नाही. स्वामींचे बोलणं लक्षपूर्वक ऐका. पावसाळा सुरू झाला आहे. हवामान कधीही बदलतात, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असे समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे गेले, त्या मित्राकडे गेले किंवा कामासाठी बाहेर गेलात आणि अचानक पाऊस सुरू झाला. तुम्ही त्या व्यक्तीची छत्री तुम्ही सोबत छत्री घेतली नव्हती, तर तो व्यक्ती म्हणतो, ही घ्या छत्री. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत उद्या देईन, आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी येता आणि इथूनच तुमचं भाग्य दुर्भाग्यामध्ये बदलायला लागतं. म्हणून तुम्ही पहिलं असेल पा पाहिलं असेल की मृत्यूनंतर किंवा श्राद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल, छत्री. छत्री, चप्पल या वस्तू नकारात्मकता वाढवण्याचं काम करतात. छत्री एक अशी वस्तू आहे जी फक्त त्यांच्या मूळ मालकासाठीच असलेली अशुभता शोषते. तुम्ही जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मकता, दरिद्रता, काळी शक्ती, ती दुष्ट शक्ती सगळ्या घरात तुम सगळं तुमच्या घरात यायला लागेल. सरळ शब्दात सांगायचं गेलं तर दुसऱ्यांचं दुःख तुम्ही तुमच्या घरात घेऊन येत आहात. हेच काही वेळा चप्पलबाबतही असं होतं. तुम्ही कोणाकडे गेलात, चप्पल तुटली की त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली. तुम्ही म्हटलं काय बिघडलं, उद्या परत आणून देईल. वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत म्हणजे अत्यंत घातक आहे. कदाचित तो माणूस तुम्हाला चांगला असेल, हेतूनही चांगला देत असेल, पण तुम्ही आणि तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाहीत आणि त्यांच्या घरचे दरिद त्यांच्या घरचे सर्व दरिद्रता, दुःख, संकट त्यांच्या चप्पलसोबत तुमच्या घरात येतात. निकाल काय, तो माणूस पुढे जातो आणि तुम्ही मागे पाहता. तुम्ही जर तो छत्री दोन तीन दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरला तेव्हा खरी समस्या सुरू होते. व्यवसाय बिघडतो, घरात भांडणं होतात, कामात अडचणी येतात, आरोग्य ढासळत जातं. मग तुम्हाला वाटतं की हे सगळं अचानक कसं काय घडलं? तर मित्रांनो, तुम्ही ज्योतिषाकडे, तांत्रिकाकडे जाता, हजारो रुपये घालवता, परंतु उपाय सापडत नाही. तेव्हा स्वामींनी एक फार मोठं सत्य उघड केलं आहे. जर लक्षात ठेवलं असेल तर माघारी वळून पाहावे लागणार नाही. तर मित्रांनो, कुणाचीही चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. तर मित्रांनो, कुणाचीही चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. जर ती आधीच आणली असेल तर तात्काळ त्याला परत द्या. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन नक्की जा, हे लक्षात ठेवा. घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा, खराब आहार आणि शिळी फुले. पण इथेच इथेच व्हिडिओ आता अधिक गंभीर आणि धक्कादायक होणार आहे. आता आपण अशा दोन वस्तूबद्दल बोलणार आहोत की जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात असतात. जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर कधी तुमची प्रगती होऊ शकणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या हातावर वारंवार पैसा येईल, दुःख पण त्याच्यासोबत दुःख होत जाईल आणि तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. तुमच्यासोबत वारंवार असं होतं की तुम्ही भरपूर कमावता पण बचत कधी होतच नाही. पैसा तुमच्या हातामध्ये थांबतच नाही. असं का होत असेल? त्यामागे काय कारण असू शकतं? तर ते आता स्वामी तुम्हाला सांगणार आहेत. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे, नाहीतर पश्चातापाशिवाय काही शिल्लकच तुमच्या आयुष्यात राहणार नाही. तर मित्रांनो, तुमच्याकडे पैसा असा थांबणार नाही. सतत हॉस्पिटलचे खर्च, औषध, अडचणी, तुमचा खिसा कायम रिकामा होत राहील. हिंदू धर्मदानाला अत्यंत पवित्र आणि देवादेव देवादेव देवी देवतेला समान मानले जाते. जेवताना अन्नदेवतेला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की ही थाळी त्यांच्या वरून त्यांना वरून आली आहे. पण घरात फ्रीजमध्ये किंवा स्वयंपाकघरात कधी झाकून पाहिलं का कुठे खराब अन्न, बुरशी लागलेलं आहे, पदार्थ सडलेले आहेत, पदार्थ जर पडू पदार्थ तर पडून नाहीत ना? ते एखाद्या फर्निचरच्या मागे, गॅस शेगडीच्या खाली किंवा फ्रीजमध्ये खोलवर कुठेतरी पडलेले असतात. गोड पदार्थ, भाजलेले काही असो, ते खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये. जर काही खराब झालेले अन्न असेल तर ते योग्य वेळी बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. पण अनेक घरामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. फ्रीज अनेक दिवसापासून धुतलेला नसतो. स्वयंपाकघरात आंबवलेले पदार्थ पडलेले असतात.
हे अत्यंत चुकीचं आहे. स्वयंपाकघर म्हणजे घराची ऊर्जा केंद्रस्थान असते की तिथे अन्नपूर्णा देवी महालक्ष्मी माता तुम तुम्हाला चांगले आरोग्य देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छ क स्वच्छता करत नाही, त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवता वास करत नाही, तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन येते. ती स्वतःला आणि स्वतःच्या पतीच्या यशालाही अडथळा आणते. स्वयंपाकघरात सडलेल्या, बुरशी लागलेले पदार्थ आणि जुनी उष्टी भांडी असता कामा नयेत. काही लोक भांडी वेळेवर धुवत नाहीत. सिंकमध्ये दोन दोन दिवस भांडी पडलेली असतात. ही सवय सुद्धा गरिबीचे कारण असू शकते. आम्ही आधीच सांगितलं होतं की स्वयंपाकघरामध्ये देवी स्थान आहे, देवीचं स्था स्थान आहे आणि स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच करा, नियमित स्वयंपाकघरातली कधी सडलेली खराब खाद्यवस्तू ठेवू नका. तुम्ही म्हणाल की व्यवसायामध्ये अचानक नुकसान का झालं, एखादी ऑर्डर रद्द का झाली, नोकरीत बदल का झाला, या सगळ्यामध्ये काय कारण आहे? तर स्वयंपाकघरात असलेली ही नकारात्मकता एक तुमचं मोठं कारण बनू शकते. थोडंसं सावध राहा, सजग रा सजग राहा. आपण एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहोत. आपण देवासाठी माळा खोल बाजारातून आणतो, तुमच्यातही भक्तिभाव असेलच, पण कधी तुम्ही विचार केलाय का हीच माळा तुमच्या तुमच्या विनाशाची कारणं बनू शकतात. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की मन तुम्ही म्हणाल की मी तर मंदिरात पूजा करते, सेवा करतो, मग आपल्याबरोबर अशुभ का होतं? तर ऐका, लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेली माळ फुलं एक एक दोन दोन दिवस तसेच ठेवतात. पण हे अत्यंत चुकीचं आहे. ती शिळी फुलं, कोमजलेली फुल माळं तशीच राहते आणि तिथूनच नकारात्मकता ऊर्जा निर्माण होऊ लागते. इथपर्यंत ही देवाच्या फोटोवर जी माळ टाकलेली आहे आणि ती दोन ते तीन दिवस काय अनेक दिवस तशीच फोटोवर लटकलेली असते. हे खूप चुकीचं आहे. रात्री घरी फुलं पूर्णपणे सुकलेली असली तरी पण काही लोकांकडे इतका वेळ नसतो की ती वाळलेली फुलं हटवू शकतील किंवा देवाच्या फोटोवरून ती माळ काढू शकतील. तर मित्रांनो, असे बरेच घरं असतील की तुला सुद्धा हे मान्य असेल की होय, आपल्याकडेही कधी कधी असं होतं. पण हीच गोष्ट पुढे जाऊन मोठ्या संकटाला कारणीभूत ठरते. वास्तुशास्त्रामध्ये स्पष्टपणे म्हटले गेले आहे की देवाला फूल अर्पण केले जातात, तसे ती फुलं सुकतात तसेच ते आपण काढून घ्यावी, ती योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण काय करतो की ती फुले तशीच पडून राहतात आणि किंवा उचलताना ती दोन तीन फुलं तसेच राहतात किंवा काही फुलं फोटोवर सुकून गेलेली असतात, ती माळ लटकलेलीच असते. जिथे कृपा बरसायला हवी तिथे ती जा तिथेच आता ते दुर्भाग्य बनत आहेत.
स्वामी याबद्दल तुम्हाला सतर्क राहायला सांगतात. हे लक्षात ठेवायचं आहे ठेवायचं का नाही ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये आहे. तर मित्रांनो, या तीन गोष्टी तुम्ही घराबाहेर काढल्या तर तुम्ही एक महिन्यात तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल होऊ शकतात. पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च तुमचा बंद होईल, आरोग्याच्या तक्रारी बंद होतील, कामात यश मिळेल. गुरु गुरुजींचे एखादं वाक्य जरी उपयुक्त असेल तरी नक्कीच ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आता टाकशील व्हिडिओ? हा.
हम्म.